महाराष्ट्राची सेवा करतो, लोकांची सेवा करतो, अशा लोकांच्या पाठीशी महाराष्ट्राची जनता राहते, लोक राहते. ऐन वेळेस कोणतरी काही आमिष दाखवत असेल त्याला महाराष्ट्राचे लोक बळी पडणार नाही. सबलीकरण म्हणतो, महिलांना जी ताकद दिली पाहिजे ते सरकारकडनं होत नाही. सरकार स्वतःच्या याच्यात मग्न आहे.
विधानसभेची निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येत आहेत आणि आता आपल्यासोबत सांगलीचे आमदार विश्वजीत कदम जे आहेत. दादा, कशा पद्धतीने विधानसभा निवडणुकीची तयारी चालली आहे?
आता विधानसभा कदाचित म्हणतायत नोव्हेंबरमध्ये लागू शकते, दिवाळी नंतर लागू शकते. अजून आम्हाला काही कल्पना नाही त्याची. सगळ्या महाराष्ट्राचे लोक वाट पाहतायत विधानसभा कधी लागेल. परंतु ठीक आहे, त्याच्या आधी गणेशोत्सवाचा सण आहे, दिवाळीचा सण हा येऊ शकतो. आणि त्याचबरोबर या ठिकाणी महाराष्ट्रात आता महाविकास आघाडी जोमाने तयारी करते. काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, पवार साहेब गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे तिन्ही पक्ष तयारीने करतायत. ते उपस्थित राहणार.
विधानसभेच्या दृष्टीने सांगलीमधून कशा पद्धतीने तुमच्याकडून तयारी चालली?
आता आम्ही काही आमच्या काँग्रेस म्हणून भावना मांडलेल्या आहेत आमच्या पक्षाच्या नेत्यांकडनं आणि मग महाविकास आघाडी म्हणून सांगली जिल्ह्यात आम्ही सगळ्या जागेत जिंकू अशा अपेक्षा आहे.
आपण पाहिलं तर आता महायुतीकडून बऱ्याच योजना वगैरे आणल्या जातात, तर त्याचा कुठेतरी महाविकास आघाडीच्या मतांवरती प्रभाव पडेल वाटतंय का?
मला वाटत नाही. महाराष्ट्राची जनता, महाराष्ट्राचे लोक फार सुज्ञ आहेत आणि सातत्याने जो महाराष्ट्राची सेवा करतो, लोकांची सेवा करतो, अशा लोकांच्या पाठीशी महाराष्ट्राची जनता राहते, लोक राहते.
आपण
सातत्य पाहिजे. ऐन वेळेस कोणतरी काही आमिष दाखवत असेल त्याला महाराष्ट्राचे लोक बळी पडणार नाही.
महाराष्ट्रामध्ये ज्या वेगवेगळ्या घटना घडत आहेत, महिलांवर अत्याचार असेल किंवा काय अशा घटना ज्या आहेत, त्याच्या संदर्भाने तुम्ही विधानसभेला काय तुमचं काय विजन असणार त्याच्या संदर्भात आणि वेगळं?
मुळात प्रश्न असा आहे की महाराष्ट्राच्या सरकारने फार आत्मपरीक्षण करण्याची आवश्यकता आहे की आज गुन्हेगारांना हे अभय का मिळतंय, गुन्हेगारांना भीती का राहिली नाही, महिलांवर अत्याचार का वाढतायत, महिलांच्या सुरक्षणासाठी जी पावलं टाकली पाहिजे, महिलांना जे सबलीकरण म्हणतो, महिलांना जी ताकद दिली पाहिजे ते सरकारकडनं होत नाहीये. आज एकीकडे या ठिकाणी आज सीसीटीव्ही कॅमेरे असतील, जे गुन्हेगार असतील त्यांना तातडीने शिक्षा झाली पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि या बाबतीत अनेक गोष्टी आहेत, पण सरकार ते करत नाही. सरकार स्वतःच्या याच्यात मग्न आहे.
जर महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री झाला मिळाला भविष्यात तर त्यांच्याकडून काय करण्यात यावं, काय वाटतं, कोणते कायदे यायला पाहिजे?
मला वाटतं सीसीटीव्ही कॅमेरा आणि फॉरेन्सिक मेडिसिन्स आहेत आणि फास्ट ट्रॅक कोर्ट, महिलांवर अत्याचार झाला एकदा ते मेडिकली सिद्ध झालं तर त्याच्यावर फाशीची शिक्षा झाली पाहिजे.